आत्ताच्या पिढीतल्या प्राण्यांनी माणसाला शिकार करताना पाहिलेलंच नाही. का भीती वाटावी? म्हणजे माणूस भीतीदायक प्राणी आहे कुठे?
हं, हं, हं.
फार फार तर काय करेल, आरडाओरडा करेल, त्यांनी आपल्याला काहीच होत नाही.
बरोबर.
त्यामुळे सुरुवातीला जे आरडाओरडीला बिचकत असतील किंवा सुरुवात बरं माणसाची भीती असेल तर तुम्ही बुजगावणं लावून उपयोग, तर तुम्ही प्रकाश झोत टाकून उपयोग, कारण ते सगळे शेवटी माणसाशी असोसिएट करतात म्हणून घाबरतात, नाही तर बुजगावण्यामध्ये घाबरण्यासारखं काय आहे?
हं.
तर माणसासारखं वाटतं म्हणून घाबरतात ना.
<chuckles>
माणसाचीच भीती गेली तर या इतर उपायांचं पण काही चालत नाही.
बरोबर आहे.
आणि माणसाची भीती जाण्याचं मुख्य कारण असं आहे की आता शिकार बंद झाली. बरं, चोरटी शिकार अजिबातच होत नाही असं नाही, पण ती कुठे होते माहिती आहे का?
हं. हं, हं.
लांब कुठेतरी दऱ्याखोऱ्यांमध्ये, मनुष्यवस्तीजवळ ती होत नाही कारण पकडले जाल ना.
हं. बरोबर.
जिथे कायद्याचा हात पोचत नाही तिथे चोरटे शिकारी जातात. प्राण्यांच्या दृष्टीने काय झालं, त्या दऱ्याखोऱ्या धोकादायक आहेत बरं का, माणसाच्या जवळ सेफ आहे जास्ती.
अच्छा. म्हणजे हं, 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 हं.
आणि त्यामुळे प्राणी जर का माणसाच्या वस्तीच्या आसपासामध्ये, शेतांमधून, इव्हन दिवसा ढवळ्यासुद्धा वावरायला लागले, हे उत्तरोत्तर घडतच जाणार आहे.